नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सव्वीस एप्रिल, आज रोजी मला हे रोप मिळालेले आहे. हे आहे शार्कवनची व्हरायटी. आज चाळीस दिवसाचे पूर्ण रोप झालेले असून याच्या लागवडीसाठी आता हे तयार झालेले आहे. लागवड करण्यापूर्वी आपण ज्या पद्धतीने बीज प्रक्रिया करतो त्याच पद्धतीने आपण आज या रोपाची रोप प्रक्रिया करून घेणार आहोत, जेणेकरून कोणत्याही बुरशीचा किंवा पांढरी मुळी फुटण्यासाठी ज्या ज्या प्रक्रिया आहेत त्या लवकर जर झाल्या तर आपले रोप लवकर सेटिंग होते. रोप प्रक्रिया करण्यासाठी मी या ठिकाणी गोल्ड मल्टी रूट या एका प्रोडक्टचा वापर करतो आहे. हे प्रोडक्ट फुलविक, ॲमिनो, सीवीड, त्याच्यानंतर humic acid, alginic acid, silicon, organic carbon या सर्वांचं जबरदस्त मिश्रण असलेलं प्रोडक्ट. या प्रोडक्टमुळे मुळ्यांना लवकर म्हणजे पांढऱ्या मुळे लवकर फुटतात आणि झाडांची सेटिंग लवकर होते. यासाठी हे प्रोडक्ट जर्मिनेशनसाठी वापरतो आहे. बेवेरिया हे एक जैविक बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशकातून मी याला काढून घेणार आहे या रोपाला. आणि हे जे मल्टीस्टिक आहे हे आहे आपलं सिलिकॉन बेस्ड प्रोडक्ट, जे स्टिकर, स्प्रेडर मिश्रण, आंतरप्रवाही उन्हापासून संरक्षण करण्यासाठी याचा वापर होतो आणि सर्वात महत्त्वाचं पी एच बॅलन्स करण्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. तर या ठिकाणी आपण एक असं समजा की हे टॉनिक गोल्ड मल्टीरूट, बिवेरिया बुरशीनाशक आणि मल्टीस्टिक हे पी एच बॅलन्स करण्यासाठीचं प्रोडक्ट आपण याची या ठिकाणी रोप प्रक्रिया करण्यासाठी वापर करणार आहोत. आपण एका डाल्यामध्ये जवळपास बघा पंचेचाळीस लिटर पाणी घेतलेलं आहे आणि पंचेचाळीस लिटर पाण्यामध्ये आता आपण याचा वापर करणार आहोत. बघा मित्रांनो, हे जे आपण विहिरीचं पाणी घेतलेलं आहे, या विहिरीच्या पाण्याचा पी एच बॅलन्स करण्याच्या करण्यासाठी आपण सर्वात अगोदर मल्टीस्टिकचा या ठिकाणी वापर करत आहोत. मल्टीस्टिक घेत असताना हे आपण दहा एम एल वापरतो आहे. सर्वात पहिले आपण हे घेणार आहोत, बाकीच्या औषधी नंतर टाकायच्या आहेत. सर्वात पहिले आपण पाण्याचा पी एच मेंटेन करून घेणार, त्याच्यानंतर आपण बाकीच्या औषधी त्याच्यामध्ये टाकणार. तर आपण हे मल्टीस्टिकचा वापर केला आहे. मल्टीस्टिक हे आपण शंभर लिटर पाण्यासाठी दहा एम एल घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण याला पंच जवळपास पंचेचाळीस लिटर पाणी तर दहा एम एल मी याचा वापर केला आहे सध्या. मल्टीस्टिकचा वापर केल्यानंतर आपण गोल्ड मल्टीरूटचा वापर करणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, amino, fulvic, seaweed, humic acid, alginic acid, organic carbon या सर्वांचा एकत्रित संगम असलेलं हे जबरदस्त असं प्रोडक्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत मी वापरतो आणि या ठिकाणी आपण ही या ठिकाणी घेणार आहोत. हे शंभर ग्रॅम आपण या ठिकाणी वापरतो आहे जर्मिनेशन करण्यासाठी किंवा त्याचा रोप प्रक्रिया करण्यासाठी. तर दहा चमचे आपण हे टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये.
याचं जर्मिनेशन केल्याच्या नंतर, रोप प्रक्रिया केल्याच्या नंतर पांढरी मुळी लवकर फुटते, रोप सेट होण्यासाठी मदत होते आणि रोपमर जी आहे ती रोपमर पण खूप मोठ कमी प्रमाणात आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसून येईल किंवा रोपमर ही होणारच नाही, यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल जैविक खत टाकत असताना सुद्धा मी याचा वापर जमिनीमध्ये केलेला आहे किंवा खतासोबत केलेला आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हे गोल्ड मल्टी रूट हे एक टॉनिक म्हणायला काही हरकत नाही, हे टॉनिक याच्यामध्ये टाकून घेतो. गोल्ड मल्टी रूट घेतल्याच्या नंतर आपण हे बेवेरिया बेसियाना नावाचं हे जे बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून सुद्धा याचा वापर होतो, तर याचा वापरसुद्धा आपण यामध्येच करणार आहे. आता आपण जे रासायनिक बुरशीनाशक वापरतो हे आपल्या जमिनीतल्या बुरशीला किंवा खोडाच्या बुरशीला कोमात घेऊन जातात आणि त्याची पॉवर संपल्यानंतर परत ते डोकं वर काढते बुरशी. पण हे जर बुरशीनाशक आपण वापरलं तर हे आपल्या खोडावरील बुरशी किंवा मुळावरील जी बुरशी त्याला पूर्णपणे खाऊन टाकतं. तर याचासुद्धा वापर मी यामध्ये रोप प्रक्रिये रोप प्रक्रियेसाठी करत आहे. याचेसुद्धा दहा चमचे आपण याच्यामध्ये घेणार आहोत. हे पूर्णपणे जेव्हा मिक्स होईल, आता आपण पूर्ण जे पूर्ण जे ट्रे आहे हे रोपांचे ते डायरेक्ट याच्यामध्ये बुडवून याची रोप प्रक्रिया करून घेणार आहोत. तर हे बुरशीनाशक मी वापरतोय रोप प्रक्रियेसाठी बेवेरिया. याला आता पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बुरशीनाशकाची, त्याच्यानंतर टॉनिकची, ह्युमिकची सर्व प्रक्रिया याच्यामध्ये आता होऊन जात आहे, जेणेकरून आपली एक फवारणीसुद्धा वाचते आणि एक ड्रिंचिंगसुद्धा वाचते. या सर्वांची आपण वरून फवारणीसुद्धा घेऊ शकतो, झाडांवरती फवारणी घेऊ शकतो आणि डायरेक्ट मुळांमध्ये जाण्यासाठी याचा वापर आपण जमिनीमधून सुद्धा करू शकतो. तो कसा करायचा आता आपण बघणारच आहोत. अशा पद्धतीने हे द्रावण तयार झाल्यानंतर आपण हे जे ट्रे आहे हे डायरेक्ट याच्यामध्ये बुडवू शकतो. अशा पद्धतीने याला पूर्णपणे बुडवायचं आहे. बुडवल्यानंतर लगेच याला बाहेर काढून आपण ठेवू शकतो.
आणू का?
अशा पद्धतीने ही रोप प्रक्रिया आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. बघा, या द्रावणामध्ये पूर्ण ट्रे जेवढे काही आपल्याकडे आहे हे ट्रे आपण अशा पद्धतीने भिजवून पूर्ण ट्रेमध्ये पाणी जाईल याची काळजी घ्यायची आहे आणि हे ट्रे लगेच आपण याच्यामधून काढून घेतोय. अशा पद्धतीने ही रोप प्रक्रिया केली जाते. याचा फायदा झाडांना लवकर मुळी फुटणे, टेम्परेचरमध्ये हे टेम्परेचरचे तापमान सहन करण्याची शक्ती याच्यामध्ये येते आणि रोप सेट होते लवकरच.
आणि जी बुरशी वगैरे जर असेल त्याला तर त्या बुरशीसाठी आपण बिवेरिया हे बुरशीनाशक ऑलरेडी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने ही रोप प्रक्रिया आपण या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे आणि नंतर आपण हे रोप लागवडीसाठी तयार झालेलं आहे.